नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज बघा मी सगळ्या माझ्या बागेतल्या केळीची पानं वगैरे सगळी अशी काढून टाकली. खूपच पसारा झालेला होता आणि सगळ्या झाडांची पानं बिनं खूपच वाढलेली होती. विंचू काट्याचा खूप त्रास आहे इकडे जनावरांचा, त्याच्यामुळे म्हटलं आज सगळा पसारा सकाळी सकाळी काढून टाकायचा. आणि पाऊस काही थांबत नाही, आज 8 दिवस झाले सारखाच पाऊस पडतो आहे मित्रांनो. तर आता काय करायचं बघा, हे ब्लिचिंग पावडर टाकली, पाय फार घसरतो म्हणून आज पूर्णपणे ब्लिचिंग पावडर टाकून ठेवलेली आहे. आता ही पावसाने सगळी धुवून जाईल आणि एकदम लादी स्वच्छ होईल म्हणून मी सगळं हे असं करून ठेवलेलं आहे. आणि नंतर मग पाऊस थांबल्याने मी सगळं धुवून काढणार आहे. तर बघा बंगला म्हटला तर अशा खूप कामं असतात घरामध्ये, खूप कष्ट घ्यावे लागतात, तेव्हा ते बंगल्याची देखभाल होते मित्रांनो. तर बघा मी असं कसं पावडर टाकलेली आहे, नाहीतर घसरगुंडीसारखं होईल. आणि हे खूप असं केळीची पानं बघा केवढी तरी झालेली होती. आणि बाकीची आता ही खूप पाऊस पडतो आहे आणि ही बघा आता ही कशी केळी आलेली आहेत आता ही बघा, ह्या केळ्यांना अजून पाड यायला 2-4 महिने हवेत, एवढे काही लवकर होणार नाही. आणि ह्या आता हे चिकूची झाडं आहेत, कातराणीची झाडं आहेत. एक दिवशी अशी खूप चांगली टूर तुम्हाला मी माझ्या बागेची करवणार आहे. आणि आता बघा 1 वाजायला आला आहे. आता मी विचार केला की छानपैकी जेवायला आता काहीतरी करूया, म्हणून मी आता डोसे करायचं ठरवलं आहे. तर हे असे डोसे केला आहे आणि ही अशी चटणी करून ठेवली आहे छानपैकी बघा, मस्त मस्त असे छान खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि असं सगळं छान छान घातलं आहे त्याच्यामध्ये, लसूण थोडासा घातला आहे आणि अशी चटणी बनवलेली आहे. आणि आता आपण छान डोसे करतो आहे. तर म्हटलं आता काय करावं, लगेच काय होण्यासारखं आहे, तर लगेच फक्त डोसेच होण्यासारखे होते म्हणून रात्री पीठ हे घातलं होतं, म्हणजे तांदूळ, डाळ, उडदाची 2 वाट्या तांदूळ घेतलं होतं, 1 वाटी उडदाची डाळ घेतली होती आणि थोडीशी अर्धी वाटी भरून मी चण्याची डाळ घेतली होती आणि भिजत घातलं होतं रात्रभर. आणि सकाळी म्हटलं लाईट जायच्या आधी छानपैकी वाटून घेऊया. आणि असे मस्त डोसे आता हे छान तयार होतील. चण्याची डाळ टाकली की पौष्टिकसुद्धा आहेच आहे आणि चण्याच्या डाळीने खूप छान डोसे होतात. <clears throat> थोडी टाकावी चवीपुरती, ज्याला जास्त आवडत नाही त्याने थोडी कमी टाकावी, पण <clears throat> आम्ही इंद्रायणी तांदूळ वापरतो. तर इंद्रायणी तांदूळचे बघा डोसे किती छान झालेले आहेत बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा असे छान डोसे झालेले आहेत मस्तपैकी. आणि अशी चटणीमध्ये मी टाकलं आहे 4 मिरच्या, म्हणजे मूठभर, 2 मूठ भरून हे टाकलं आहे, काय कोथिंबीर टाकली आहे, थोडं जिरं टाकलं आहे, थोडी साखर टाकली आहे, मीठ टाकलं आहे, खोबरं सुकं टाकलं आहे. सुकं खोबरं म्हणजे हल्ली तो किस मिळतो ना खोबऱ्याचा, तो भरून टाकलेला आहे. आणि मी हे भिजत घालते ना, तर हे 2 दिवस असंच ठेवते पाण्यामध्ये. ते हे म्हणतात ना, फुगायला ठेवत नाही मी. 2 दिवस मी असंच सगळं भिजत घालते आणि मग तिसऱ्याच दिवशी पूर्ण वाटून टाकते. म्हणजे ते आंबायला देत नाही मी, असं मी करते. तुम्हाला तसं आवडलं तर तसं तुम्ही फुगायला ठेवा, पण मी तसं करत नाही. 2 दिवस तसंच ठेवते आणि मग नंतर मी असं डोसे त्याचे तयार करते. ते पण डोसे फार छान होतात मस्तपैकी. थोडंसं वरून असं तेल टाकायचं बघा, म्हणजे तो मस्तपैकी सुटतो छान. बघा आता थोड्या वेळाने तेल टाकायचं, जरा वेळ थांबायचं, लगेच थोडासा तवा छान तापू द्यायचा आणि मग ते करायचं. हे बघा असे छान डोसे होतात. आणि जेवढे पाहिजे तेवढे करायचे आणि जेवढं पाहिजे असेल ना तेवढ्याच पिठामध्ये ते मीठ घालायचं. अदरवाईज ते मीठ घातलेलं फार दिवस राहत नाही. विदाऊट मीठ फ्रीजमध्ये ठेवा, ते जवळजवळ 8 दिवस ठेवलं तरी पण तसंच राहणार आहे. तर असे पण तुम्ही पण असं करा, खा मस्तपैकी. आणि कसे वाटले डोसे माझे ते तुम्ही कमेंट करा. आणि अशी मस्तपैकी चटणी मुलांना सॉस दिला तरी चालेल, तुम्ही चटणीबरोबर पण खाऊ शकता. हे बघा कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा. नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगवर आपण भेटूया पुन्हा. नमस्कार.